नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगची आपण सुरुवात करतोय आमच्या गावाकडनं. आज सकाळी एक कार्यक्रम होता, त्याच्यामुळं आम्ही आज आलो होतो आमच्या गावाकडं. कार्यक्रम वगैरे झाला, तुम्ही मागं बघू शकत असाल. या इथं कार्तिक पण बघतोय. हे तुम्ही बघा, हे फन, हे फणसचं झाड, त्याच्या मागं अंजीरचं झाड आणि इकडं आंबे वगैरे.
अंजीरचं झाड आहे.
चला समोर तुम्हाला दाखवतो आमच्या गावाकडं काय आहे. आणि आत्ताच महिन्याभरापूर्वी ना आम्ही एक शेड टाकलंय, म्हणजे त्या शेडमध्ये ना तीन गाय वगैरे घेतल्यात. दुधाचं पण प्रोग्राम म्हणजे असं स्टार्ट करून बघतोय आम्ही नेमकं सक्सेस होतो, त्याच्यामुळे तीन गाय वगैरे घेतल्यात. आणि चला समोर जाऊयात, बघूयात, तुम्हाला दाखवतो आमच्या गावाकडे काय काय आहे. पुढं कांदे भरायचं वगैरे पण कार्यक्रम चालू आहे. आपली आई पण आलेली आहे.
आमच्या शेतामध्ये हे बघा शे-
ते सांगितलं मी शेतात आलोय, आता फक्त काय काय दाखवते शेड वगैरे तुम्हाला पहिले दाखवतो. या का चला, हे ना छोटे छोटे आंबे लावलेले आहे आपण.
हे बघा आमचं आवळ्याचं झाड किती छान आहे, त्याला आवळे पण लागले.
या का आवळे झाड, त्याला आवळे वगैरे आलेले आहेत, बट आता कसं सीझन नाही आहे, त्याच्यामुळे आवळे वगैरे कमी आहे.
हा थोडेसे.
त्याच्यामुळे चला पुढं तुम्हाला आंबे पण दाखवले असते. आंबे तर एवढे येतात ना आमच्याकडे, डायरेक्ट केशरची ताटी आहे. या का केशर, पण आता आंब्याचा सीझन नाही, आता चालू आहे ना ऑगस्ट, त्याच्यामुळे आंबे वगैरे सध्या काही नाही त्याला. तुम्ही बघू शकता हे आपण नवीन शेड बनवलंय.
आता आम्ही तुम्हाला दाखवतो बैल आमचे दोन. एकाचे आम्ही नाव काढलेत.
तर या ही बैलगाडी, याला म्हणतात बैलगाडी, याचे सामान वगैरे आणण्यासाठी.
आमचे दोन बैल आहेत, एकाचं नाव आहे सर्जन, एकाचं नाव आहे राजा.
आणि कार्तिक दादांनी या का या आमचे दोन्ही बैल.
राजा दोन बैल आहेत. लय भारी आहे.
कार्तिकला लागला होता मारायला. चला हे इकडं गिन्नी वगैरे लावलंय आणि इकडं मका. आणि आत पहिले चला तुम्हाला शेडमध्ये जातो, शेडमध्ये काय काय दाखवतो. आमच्या भावाचे छोटे छोटे मुलं बसले तिथं दुपारचे मस्त आराम करत. आज रविवार आहे, सुट्टी चालू आहे यांच्या मोबाईलमध्ये टेम्पल रन खेळायचं काम.
हाय कर.
हाय करा, हाय करा, हाय. या काय आपली कुट्टी वगैरे. आणि ही नवीन शेड बांधले. इथं आपले तीन गाया आणि इथं त्यांचं खायचं वगैरे इथं चालू आहे साफसफाई. हे दादा करताय साफसफाई. या आपल्या हे फक्त शॉर्टसाठी हे तोडताय गिन्नी गवत. गिन्नी गवत तर काय तोडताय ना, पण शॉर्टसाठी काय पण. आई हाय करा.
आईला काही गिरणी गवत कापताय.
गिन्नी गवत तर काय कापताय ना, पण चालू आहे थोडं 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 थोडं.
कार्तिक घे ना.
घेतलं ना,
अरे असं तोडतानी
घेतलं.
तोडतानी घे पण.
व्हिडिओसाठी काय काय चालू आहे इथं. चला तुम्हाला दाखवतो आता आपले कांदे. हे बघा इथं कांद्याचे गोण्या भरणं चालू आहे.
इथं वहिनीचं काम चाललंय.
इथं आमचे दादा आईन ते त्यांचा व्हिडिओ चालू आहे. इथं आमच्या वहिनी वगैरे भरताय कांदे. इथे चालू आहे कांदे भरायचा प्रोग्राम, सगळं तोंडाला वगैरे बांधून. आता पावसाचं वातावरण मस्त झालंय, थोडा थोडा म्हटलं थोडा थोडा आता बुरबुर पाऊस यायला लागलेला आहे. आणि चला तुम्हाला विहीर दाखवतो. आणि आपल्या सध्या शेतात आता आहे मका लावलेली आहे आपण, मका आहे गायांसाठी, गिन्नी आहे, ऊस आहे आणि कांदे तर निघलेले आहेत. आणि ह्या का आता आपण आलोय आपल्या विहिरीपाशी. विहिरीत तुम्हाला बारीक बारीक मासे वगैरे पण दिसत असतील. आत्ता पाऊस यायला लागलाय त्याच्यामुळे कमी झालेत, नाही त्याच्यात ना विहिरीत मला जसं आठवतं एवढे एवढे इथूच म्हणजे बोट एवढे पण नव्हते तेवढे मासे टाकलेले आहेत. आणि हे सगळं म्हणजे तुम्हाला दिसतंय ना, नाही दिसतंय एवढं नाही, पण भरपूर मोठं आपलं शेत आहे. तुम्हाला सगळं एक दिवस फिरून दाखवतो. हे कार्तिक आता टाकतोय जेवायला, आपल्याला भूक तर लागली आहे.
जेवायला आम्ही आता.
इथं तुम्ही पक्ष्यांचा आवाज बघा शांतपणे बघा. नारळाला छोटे छोटे नारळ पण लागलेले आहेत. अजून सहा सात महिना याला नारळ येतील. चला आता आपण जेवायला जाऊयात. बघा या ठिकाणी आता कार्तिक टाकतोय आपल्याला मस्तपैकी जेवायला. आपल्याला असा आनंद भेटू शकतो का कुठं एवढ्या दिवसानंतर?
कुठंच नाही.
काय वनभोजन आईने घरी येऊन तयार करून आणलंय चपात्या वगैरे.
सगळं मस्त सोडून.
कार्तिक टाकतोय इथं मस्तपैकी या कांद्याच्या गोण्या पसरवतोय आता.
तिथे ना आता तुझे म्हणणं काय करायचं, ती मशीन इथं घ्यायची बरं इथं, आणि त्या गाय नंतर आहे ना, आता काय होतं तिथं आपण चाराकुटी करतो ना, त्याच्यामुळे गाय मोकळ्या सोडल्या तर ते जाऊ शकतात.
हे आमचे आप्पा, आई वाढते चपात्या.
त्याच्यामुळे मग मशीन इथे घ्यायची आणि गाय मोकळ्या सोडायच्या. आणि नंतर बाहेर आहे ना उन्हासाठी परत एक दिवस दोन तीन गुंठे हा मुक्त गोठा तिथं आहे ना चार गुंठ्याचं साधारण मटेरियल टाकून साधारण हाईट अडीच फूट हाईट द्यायची आणि त्याला तार कंपाऊंड करायचं आणि मुक्त गोठा, गव्हाणी वगैरे प्यायला पाणी असं सिस्टीम करायची आपल्याला.
काय प्लॅन आहे तुमचा? मुक्त गोठा करायचा? तर या ठिकाणी ना मुक्त गोठा करायचा आपला प्लॅन आहे. म्हणजे आप्पांनी तुम्हाला सांगितलं तसं तुम्हाला समजलं असं. बघू आता, पहिले आता जेवण वगैरे करू, चांगली भूक लागली. इथं अमोल दादा बसलाय.
तर ती लूज होईल ना आता वापरून वापरून आता हे पण हे ना आवडते.
चला मित्रांनो आपण चला. तर मित्रांनो आता आपण बघू शकता या ठिकाणी चालू आहे गायांचं कुट्टीचं कुट्टी मशीन. आणि इथं तयार होतोय चारा, इथं होतोय चारा तयार आणि इथं आपल्या गाया.
तर मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहो डाळिंबाच्या बागेत. तर तुम्ही बघू शकता पूर्ण बागेत सगळीकडे डाळिंब लागलेले आहेत. आणि सध्या आता सीझन आहे, सध्या भाव वगैरे पण चांगला आहे, त्याच्यामुळं आपण बघा सगळीकडे नुसते डाळिंब डाळिंब. आणि एका झाडाला एवढे डाळिंब. भैया किती लागतात एका झाडाला डाळिंब?
एकाला शंभर तरी.
बघा एका झाडाला शंभर डाळिंब लागतात लगभग, म्हणजे आपण विचार करू शकतो. आणि शहरात तर विचार करा तुम्ही किती भाव वगैरे असतो डाळिंबाला. पण आता आलोय या कार्तिक इथं बसलाय ट्रॅक्टरवर, हा ट्रॅक्टर चालवणार आहे भुर्र.
आता मी ट्रॅक्टर चालवणार भ्रम.
आपण आलोय आता दुसऱ्या बागेत. या बागेत तुम्ही बघा, हे त्या बागेपेक्षा ही बाग जरा जास्त चांगली आहे. डाळिंब वगैरे लाल आहे, डाग नाही, त्याच्यामुळे बघा आपण एका झाडाला पण किती डाळिंब आलेत. कसं काय वाटली मग आई डाळिंबाची बाग?
एकच नंबर.
बघा या जीजी आपल्या या जीजींनी पूर्ण या काळजी घेतात या डाळिंबाची. आणि हा छोटा मुलगा भैया, सगळ्या यांच्या भरोश्यावर चालू आहे बाग. आपण बघितलीच आहे कशी झाली आहे बाग. आवडली असती तर कमेंटमध्ये नक्की कळवा.